या तीन गोष्टींमध्ये बदल करा, तुम्ही कधीच आजारी पडणार नाहीत, शंभर टक्के. सर्वात पहिला बदल करायचा तो म्हणजे स्वतःला निसर्गाशी जोडायचं. रोज कमीत कमी सकाळी सकाळी, नाहीच जमलं सकाळी तर संध्याकाळी शक्यतो असं सूर्यप्रकाशात स्वतःला मुद्दामहून आणायचं. आणि दुसरी गोष्ट, अनवाणी असं मातीवर निदान दहा मिनिट चालायचं. ज्या वेळेला तुम्ही मातीवर अनवाणी चालता त्या वेळेला तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, याला सायंटिफिक कारण आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला निसर्गात नेत नाहीत आणि निसर्गापासून तुम्ही स्वतःला दूर करता, कृत्रिमतेत जगता, तेव्हा शरीर आणि मन दोन्हीही टेन्शनमध्ये असतात. म्हणजे शरीराला सूर्यप्रकाश मिळणार नाही, मातीचा स्पर्श होणार नाही, कानांना या पक्ष्यांचा आवाज येणार नाही, शरीराला डायरेक्टली ही निसर्गातली हवा लागणार नाही. तुम्ही राहणार घरामध्ये, बंदिस्त वातावरण, श्वास सुद्धा बंदिस्त वातावरणातच घेणार. शहरामध्ये सगळ्या गाड्यांचा धूर आणि वर पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यापासून आपला जन्म झालाय आणि त्याच्यापासूनच आपला संबंध तुटला. जेव्हा मुद्दाम अनवाणी मातीमध्ये तुम्ही रोज फिरता, स्वतःला तुम्ही आठवा, सगळेच जण नाही आहेत असे, पण अनेक लोक सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत शूज घातलेले असतात आणि घरात चपला असतात. डायरेक्ट टच या पृथ्वीशी आपला होतच नाही. तुम्ही बघा, हे आकाश वर, या आकाशाखाली आपण राहतच नाही. ही झाडं, हा निसर्ग बघा किती छान आहे, असं सुंदर, बघा किती चिंचा लागलेल्या आहे त्याला. या चिंचा नुसत्या जे जे नैसर्गिक आहे ते सगळं नैसर्गिक जेव्हा तुम्ही असं घेता आणि खाता, आता मी मुद्दाम तुमच्यासमोर ते खात नाही, पण जेव्हा जेव्हा असं निसर्गात राहता, या झाडांना स्पर्श करता, अनवाणी असं रोज निदान अर्धा किलोमीटर चालता, तुम्ही बघा आपल्या लहानपणी आपण अनवाणी पळायचो, आपण अनवाणी चालायचो, आपल्याला ठेच लागलेली असायची, पण आपण आजारी पडत नव्हतो मंडळी कधी. आज नुसत्या लहान मुलांचे किती दवाखाने चाइल्ड स्पेशालिस्ट झालेले आहेत. का झाले?
याला कारण हे आहे की मुलांचा संबंध या निसर्गाशी, या पृथ्वीशी, या मातीशी डायरेक्टली राहिलेला नाहीये. मिट्टी, पाणी, धूप, हवा, सभी रोगों की एक ही दवा. हे धूप अंगावर पडली पाहिजे, त्वचेचे रोग दूर होतात, डिप्रेशन होणार नाही, एन्झायटी होणार नाही. हे ऊन म्हणून आपण म्हणतो सूर्यदेवता, जलदेवता, या पृथ्वीला भूमाता म्हणतो. मन आणि स्वभाव आपोआप आपला चेंज होतो. का बरं, कशासाठी, अशाने काही होतं का, आम्ही सगळं करून बघितलं, असा विचार न करता जाणीवपूर्वक आजपासून रोज अर्धा तास या सूर्याला अंगावर प्रकाश, सूर्यप्रकाशाला अंगावर घ्यायचं, या मातीमध्ये चालत राहायचं, या हवेमध्ये राहायचं, या निसर्गाकडे बघायचं, या आकाशाकडे बघायचं, निसर्गाशी नातं आपलं जोडायचं. मुद्दाम होऊन ही माती जी आहे ना, याच्यात मृदुता आहे, या मातीत देणं आहे, या मातीचा स्पर्श झाला की आपोआपच आपल्यात एक जिवंतपणा येतो आणि आपली रोग प्रतिकारक क्षमता वाढते. दुसरी गोष्ट, दुसरा बदल काय करायचा आहे, तर रोजच्या जेवण्या जेवणामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं, ज्यांना शक्य असेल त्यांनी लगेच कॉमेंट करू नका, आम्हाला शक्य नाही, आमची ड्युटीच रात्री आठ वाजता संपते. काय सांगितलं मी, ज्यांना शक्य असेल त्यांनी रात्री न जेवता आणि सकाळी खूप लवकर न जेवता तुम्ही सूर्योदय झाल्याच्या नंतर जेवायचं सकाळचं आणि सूर्यास्त होण्याच्या आधीच जेवायचं रात्रीचं. याचा अर्थ काय, शक्य असेल त्यांनी आजपासून रात्रीचं जेवण बंद. रात्रीचं जेवण हे सकाळी एकदा आठ नऊ दहा वाजता जेवण केलं म्हणजे सकाळचं जेवण लवकर, आणि रात्रीचं जेवण हे सकाळच्या जेवणाच्या नंतर कमीत कमी सहा सात तासांनी, म्हणजे शक्य असेल तर पाच ते सहाच्या दरम्यानच करायचं आणि सहा वाजेनंतर काहीही खायचं नाही. अरे तुम्ही तुमचं डोकं न लावता मी सांगतोय तसं फक्त करा आणि बघा, पचनाचे रोग दूर होतील, पोटाचे रोग दूर होतील, I B S, colitis यासारखे विकार दूर होईल, झोप शांत लागेल, त्वचेचे रोग तुमचे दूर होतील, डोकं जरा शांत राहील. का बरं? पचनाचा स्वामी आहे सूर्य. जेव्हा तुम्ही रात्री खूप उशिरा जेवता तेव्हा तुमची संपूर्ण ऊर्जा डोक्याकडनं पचनासाठी पोटाकडे गेलेली असते आणि तुम्ही अस्वस्थ होता.
जेव्हा तुम्ही सूर्यप्रकाश असतानाच जेवता तेव्हा आपोआप पचनाचा अर्ध काम तिथेच होतं. माझं स्वतः कित्येक वर्षापासून आता मी उठतो चार साडेचार वाजता सकाळी, सकाळची साधना करतो, प्राणायाम करतो, ध्यान करतो, फिरून येतो, व्यायाम करतो आणि याच्यामुळे होतं असं की मला लवकर भूक लागते. मग मी सकाळी साडेआठ ते दहा या दरम्यानच जेवतो, दिवसभरात काही खात नाही. आणि संध्याकाळचं जेवण माझं हे पाच ते सहाच्या दरम्यान असतं. वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी सुद्धा मी तंदुरुस्त आहे, आनंदी आहे, उत्साही, कधी रोग आला आणि कधी तोंड उतरलं आणि कधी डिप्रेशन आलं आणि कधी टेन्शन आलं असं मला होत नाही. म्हणून दोन जेवणामध्ये सात सात तासाचं अंतर ठेवायचं, पण सकाळचं जेवण लवकर करायचं. आणि जर मध्ये भूक लागली तर काकडी खा, गाजर खा, फळं खा, त्या त्या सीझन वाईज सगळेच्या सगळे फळं खा. जे फळं तुम्हाला खावेसे वाटतात ते फळं मध्ये एकदा तुम्ही खाऊ शकता. किंवा ज्यांचं जेवण उशीर आहे मग सकाळी फळांचा नाश्ता करा, दहा ते बाराच्या दरम्यान जेवण करा आणि संध्याकाळी सहाच्या आत जेवण करा. पण माऊलीजी आम्ही येतोच आठ वाजता रात्री, आमची ड्युटी असते. मग अशांनी काय करायचं, तर अशांनी आल्या आल्या घरी टाइमपास न करता शक्य तेवढ्या लवकर जेवायचं आणि जेवल्याच्या नंतर निदान पंधरा मिनिटाच्या नंतर त्या घरात बसण्याच्या ऐवजी, सिरियल पाहण्याच्या ऐवजी बाहेर चला आणि अर्धा किलोमीटर एक किलोमीटर शतपावली करा. म्हणजे जेवण आणि झोप यात थोडंसं एक दोन तासाचं अंतर ठेवा. जेवढं शक्य तेवढ्या लवकर जेवा. आणि रात्री जेवण केलं म्हणजे संध्याकाळी सहा वाजता जेवण केलं की त्याच्यानंतर सकाळी पुन्हा जेवेपर्यंत काहीच खायचं नाही, नाही, नाही म्हणजे नाही. मग हा नियमच बनवून घ्या. मी आज लग्न आहे म्हणून मी केलं, आज प्रोग्राम होता म्हणून मी आज उशिरा जेवण केलं, आज मित्राची पार्टी होती म्हणून मी उशिरा जेवण केलं. मंडळी एकदा एक नियम केला ना शंभर टक्के पालन करायचं. बघा तुम्ही. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, तुमच्यापैकी असं कोणी आहे का की आपला या चॅनलवरती आहे ज्ञानयोग गोपाळ काला नावाचा एक व्हिडिओ आहे, तो पाहिला नसेल तर तो बघा आणि ज्ञानयोग गोपाळ काला आहार सकाळी सुद्धा आणि संध्याकाळी सुद्धा सुरू करा. काय आहे ज्ञानयोग गोपाळ काला? आजपासून कोरडं जेवण करायचं नाही, भाज्या ओल्या ठेवा किंवा रोज वेगवेगळ्या डाळींचं वरण म्हणजे प्रोटीन आपोआपच मिळून जातं आणि ती भाजी त्या वरणामध्ये किंवा त्या पोळी किंवा भाकर त्या वरणामध्ये चुरून घ्यायची किंवा ओली भाजी असेल त्याच्यात चुरून घ्यायची आणि पाच प्रकारच्या आणि तीन रंगाच्या कच्च्या भाज्या बारीक बारीक मिक्स करून त्याच्यात टाकायचं आणि त्याचा काला बनवायचा. गोपाळ काला व्हिडिओ बघा, त्याचे सायंटिफिकली सांगितलेले की का तसं खायचं.
म्हणजे दोन पालेभाज्या पाहिजे, पालक असेल, मेथी असेल, मुळ्याची पानं असतील किंवा अजून करडी असेल, याला बारीक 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 कट करायचं. त्याच्यानंतर काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, पत्ताकोबी जे आपण कच्चं खाऊ शकतो ते बारीक बारीक कट करा आणि एकदम बारीक कट करून आपल्या या शिजलेल्या भाजीमध्ये किती करायचं, पन्नास टक्के शिजलेलं, पन्नास टक्के कच्चं, सगळं एकत्र करायचं, त्याचा काला करायचा आणि तसं जेवण सकाळी आणि संध्याकाळी करा. जर तुम्ही पन्नास टक्के कच्च्या भाज्या खाल्ल्या, गोपाळकाला जर खाल्ला, आपण जर समजा तुम्ही शंभर टक्के चहा कॉफी सुद्धा जर तुम्ही सोडलं, तुम्ही शंभर टक्के शाकाहारी झालात तर मंडळी तुम्हाला अनुभव येईल की तुमच्या या गोपाळ काल्यामुळे, हे उगीचच मी बोलत नाही, मी हे अनुभवलेलं आहे. आपलं चैतन्यवन हे जे बारा एकरचा सुंदर परिसर आहे ना मंडळी, हा बारा एकरचा सुंदर परिसर, या परिसरामध्ये जवळपास आत्तापर्यंत दोन हजार दोन पासून तर आत्तापर्यंत लाखो लोक आपलं शिबिर करण्यासाठी येऊन गेलेले आहेत. आणि हे शिबिर करताना असे कित्येक लोक आहेत की ज्यांना कित्येक वर्षापासून डायबिटीज, ब्लड प्रेशर, अस्थमा, निद्रानाश, ॲसिडिटी, अल्सर, बद्धकोष्ठता, पाठीचे विकार, पोटाचे विकार या सगळ्या वेगवेगळ्या आजारांच्या गोळ्या घ्याव्या लागायच्या. त्यांनी फक्त आपल्या या चैतन्य वनामध्ये सहा दिवसाचं निवासी शिबिर केलं आणि सहा दिवसाचं निवासी शिबिर करून त्यांचे सर्व आजार दूर झाले. ते गोळ्यांशिवाय जीवन जगतात. अरे आपल्या या चॅनलवरती अशा कितीतरी साधकांचे अनुभवाचे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, ते बघा. का बरं याच तीन गोष्टी तिथं पालन होतात. एक, या निसर्गाच्या सानिध्यात राहायचं, या मातीमध्ये राहायचं, सकाळचं जेवण लवकर, संध्याकाळचं जेवण लवकर, गोपाळकाला खायचा, टेन्शन फ्री राहायचं. अहो हे सगळे रोग सायकोसोमॅटिक रोग आहेत ना, हे सगळे रोग मनोदेहिक रोग आहेत ना. आणि ज्या वेळेला तुम्ही ह्या सगळ्या मनोदेहिक रोगांना गोळ्या घेऊन दूर करण्याचा प्रयत्न करतात ते रोग दूर होणार नाही. का बरं? मनाचा परिणाम शरीरावरती झाल्यामुळे हे सगळे रोग आलेले आहेत. ज्या वेळेला तुम्ही इथे येतात मन तुमचं शांत होतं आणि विचार शून्य होतात, मातीत चालता, तुम्ही हसता, तुम्ही खेळता, तुम्ही रडता, तुम्ही नाचता, तुम्ही गाता, तुम्ही स्वतःला विसरता, तुम्ही प्राणायाम करता, तुम्ही ध्यान करता, तुम्ही एन्जॉय करता, तुम्ही मौन होतात, तुम्ही या निसर्गाशी जोडल्या जातात, तुम्ही स्वतःला आतमध्ये असलेल्या भावना मोकळ्या करतात. त्यावेळेला तुमच्या रोगांना, मनोदेहिक रोगांना तिथं तुमच्या शरीरात जागाच मिळत नाही. बघा, माती, पाणी, ऊन, हवा सर्व रोगांची एकच दवा. इथं ते आपोआप पालन होतं. हा निसर्गरम्य परिसर बघा, हे कृष्ण विहार बघा, जवळपास पाचशे साधक मावतील एवढा सुंदर हा परिसर आहे. इथं छान या निसर्गाच्या सानिध्यात ध्यान, प्राणायाम, व्यायाम, आनंद घेत भस्त्रिका करत एन्जॉय करतात. पक्ष्यांचा आवाज बघा, आनंदच आनंद आहे इथे. आणि एवढ्या सुंदर वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण राहतो ना, हे घरी शक्य नाहीये मंडळी. तुम्ही सहपरिवार शिबिर करा, शिबिराची माहिती घ्या, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तुम्ही या विथ फॅमिली शिबिरामध्ये आणि या चैतन्यवनात जेव्हा तुम्ही येता तेव्हा कुठेतरी कुणीतरी या सगळ्या गोष्टी करून घेणारं पाहिजे असतं. बघा, माहिती सगळ्या लोकांना या जगात माहिती नाही असं कोणीच नाहीये. प्रत्येकाला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे सगळी माहिती आहे. पण ही जी माहिती आहे ना, ही माहिती आपल्या जीवनामध्ये जर आचरणात आणायचं असेल ना, ते एक गुरु पाहिजे असतो, एक वातावरण पाहिजे असतं, आपले साथीदार पाहिजे असतात. आणि इथे आल्याच्या नंतर, या चैतन्यवनात आल्याच्या नंतर आपण सहा दिवस आयुष्यात पहिल्यांदा स्वतःसाठी जगतो. आईसाठी जगले, बापासाठी जगले, स्वतःसाठी आपण जगतच नाही. बिझनेससाठी जगले, पोरांसाठी जगले, सर्वांसाठी जगले मंडळी, स्वतःसाठी. बघा, हा सुंदर हॉल आहे आपला ज्ञानयोग, इतकं सुंदर वातावरण इथे. आणि या सुंदर वातावरणामध्ये, या हॉलमध्ये जेव्हा तुम्ही इथे येता, इथं भजन म्हणतात, इथे आनंद घेतात, इथे एन्जॉय करतात, इथे भक्तियोग, कर्मयोग, ज्ञानयोग, राजयोग, इथे सगळ्या गोष्टी आपोआप पालन होतात. मन शांत होतं, मन शून्य होतं. म्हणून ज्ञानयोग गोपाळकाल्याचा व्हिडिओ तुम्ही बघा. आणि हा ज्ञानयोग गोपाळकाला बघून ज्यावेळेस तुम्ही स्वतःला मंडळी विसरून जातात, मी नाहीच आहे, बस परमात्माच आहे अशी अनुभूती तुम्हाला येते, आपोआप फक्त आनंदाश्रू असतात शेवटच्या दिवशी. बघा किती सुंदर हा हॉल आहे, इथे किती सुंदर ही कृष्णाची मूर्ती आहे. बघा, फक्त आनंद, फक्त आनंद, फक्त आनंद. आणि या सुंदर कृष्णाच्या सानिध्यामध्ये वा, आपलं जीवन कधी आनंदी बनतं हे आपल्याला सुद्धा कळत नाही मंडळी. तेव्हा या तीन गोष्टीमध्ये तुम्ही परिवर्तन करा ज्या मी सांगितल्या. एक, जमिनीवरती चाला, सूर्यप्रकाशात राहा, हवेमध्ये, निसर्गामध्ये जा. दोन, जेवणाची जी वेळ आहे ना मंडळी, ती जेवणाची वेळ दिवसाच जेवायचं शक्यतो. आणि तिसरं, आहार ज्ञानयोग गोपाळकाला करायचा. आणि अजून एक एक्स्ट्राचं सांगतो, हे शरीर रिकामं बसून राहण्यासाठी नाही आहे. या शरीरातून रोज सकाळी चोवीस तास दिलेत ना, त्यातले रोज सकाळी व्यायाम झाला पाहिजे, श्वासाचा व्यायाम, शरीराचा व्यायाम, स्ट्रेचिंग झालं पाहिजे, सूर्यनमस्कार झाले पाहिजे. आणि त्यासाठी मोफत सर्वांना दोन तास मी तुमच्याकडनं करून घेत असतो. हजारो लोक, हजारो लोक मोफत आहे सगळ्यांसाठी. ती साधना घर बसल्या झूम ॲपवर केल्या जाते. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या झूम ॲपची लिंक दिलेली आहे. सकाळी पाच चाळीसला जॉईन करायचं, साडेसात वाजेपर्यंत प्राणायाम, ध्यान, साधना, भस्त्रिका, सूर्यनमस्कार, व्यायाम, सत्संग, अनुभव हे सगळं होतं मंडळी. आपल्या संभाजीनगर म्हणजे औरंगाबादला पंधरा किलोमीटर अंतरावरती हा बारा एकर परिसरातला सुंदर प्रचंड भव्य दिव्य असा हा चैतन्य वन आहे आणि इथे सहा दिवसांची शिबिर होत असतात. या आपण मंडळी याचा आनंद घ्या, एन्जॉय करा आणि हे बदल जर तुम्ही केले तर शंभर टक्के तुम्हाला सुद्धा आरोग्य संपन्न जीवन जे मी स्वतः जगतोय, जे लाखो लोक जगतायत, याचा अनुभव तुम्हाला सुद्धा शंभर टक्के येणार आहे. म्हणजे बघा किती छान आहे, किती आनंद आहे इथे येणं, इथं बसणं, इथे छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद घेणं, या सूर्यप्रकाशात बसणं. इथे जवळपास एकवीस ते बावीस औषधी टाकलेल्या काढा इथं मिळतो, इथं गोपाळकाला तुम्हाला मिळतो, इथे एक वातावरण तुम्हाला मिळतं, इथे आनंद तुम्हाला मिळतो. जसं बघा आता त्या काढ्यामध्ये काय काय असतं, म्हणजे खूप सारे पदार्थ असतात. जसं हा बघा, हा आडूळसा आहे बघा, हे सगळे खोकल्याचे औषधं हे याच्यापासून बनतात. ह्या आडूळसा, त्याच्यानंतर ही इथं हे निलगिरी आहे बघा, इकडं करंज आहे, हे इथं आवळा, हिरडा, बेहडा अशी अनेक झाडं आहेत. छान आपल्याला इथे असं मस्तपैकी मातीमध्ये थांबायचं, झोक्यामध्ये खेळायचं, आनंद घ्यायचा, स्वतःला विसरून जायचं. सगळ्या हजारो साधकांमध्ये सुद्धा आपण एकत्वाचा आणि आनंदाचा अनुभव घ्यायचा. म्हणजे हे सगळं शब्दांच्या पलीकडचं आहे. बस ज्यावेळेस तुम्ही इथे येतात, आता बघा हे इथं इथे हेच होतं, भक्तीमध्ये भक्त संपला तर भगवान दिसतो. इथं सुंदर शेततळ आहे बघा पाठीमागे, या शेततळ्याच्या तिथं आता इथून मी जातोय, इकडं सगळं कृष्ण विहार आहे, या याचं कृष्ण विहार आहे हे. आणि या साईडला बघा हे झाडच बघा तुम्ही, किती आनंद आनंद, ही गर्द सावली, हे प्रकाश, हा आनंद, या मातीमधून चालणं, ही शून्यावस्था. मंडळी हे सगळं आहे ना, हे आत्म्याशी संबंधित आहे, हे ऊर्जेशी संबंधित आहे, हे शरीर आणि मन याला एकत्र करण्यासाठी आहे. आणि ज्यावेळेला आपण असे इथे येतो, मन शांत होतं, विचार शून्य अवस्था आपली येते आणि या निसर्गाशी जोडल्या जातो, स्वतःशी जोडल्या जातो, त्यावेळेला आपोआपच आपण आतून शांत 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 होतो. तेव्हा हे बदल करा, चैतन्यवनात या, सहपरिवार या, वेळ मिळालो तेव्हा जाऊ असं न करता जेव्हा तुम्ही चांगले आहात, हे काही रोग दूर करण्याचं शिबिर नाही, रोग येऊच नाही म्हणून, उलट निरोगी लोकांनी हे केलेलं पाहिजे. देवत्वाची अनुभूती, प्रेमाची अनुभूती, परिवाराला जोडणं, आनंदात राहणं, प्रत्येक क्षण भरभरून जगणं. बघा किती सुंदर इकडे विठू माऊली भवन आहे, इकडे अण्णांची, इकडे एक समाधी स्थळ आहे इथे, म्हणजे फक्त आनंद. पक्ष्यांचा आवाज बघा किती आनंद.
बस आपणही हे सगळं फॉलो करा आणि या निरोगी जीवनाचा अनुभव घ्या. खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा, रोज सकाळची साधना जॉईन करा आणि या चैतन्यवनाशी, या आरोग्याशी, या देवत्वाशी, ऊर्जेशी, स्वतःशी जोडल्या जा. तर नक्कीच तुम्हाला परमेश्वर आरोग्य, समाधान, शांतता देव ही प्रार्थना परमेश्वराकडे करतो आणि थांबतो. तुम्हाला तुम्ही बदल केल्याच्या नंतर काय अनुभव आला या कॉमेंट नक्की करा आणि आपल्या साधकांचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. जय गुरुदेव.